आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पूज्य भिक्खू पय्यावर्धन यांचा प्रथम कठीण चिवरदान महोत्सव प्रथम वर्षावास समाप्ती कार्यक्रम मातोश्री रमाबाई आंबेडकर बुद्धविहार, छत्रपती शाहूनगर, हिंगोली येथे संपन्न करण्यात आला. सकाळी ठीक आठ वाजता धम्मध्वजाचे ध्वजारोहण दिवाकर माने यांच्या हस्ते करण्यात आले. दुपार एक ते सहा वाजेपर्यंत धम्मदेशना संपन्न झाली व रात्री सात ते दहा शाहीर विजय सातोरे यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत शाहूनगरातील महिला मंडळांनी स्वतःच्या हाताने चिवर शिवून पूर्ण रात्रभर महापरित्राण पाठ संपन्न केला. या कार्यक्रमास पूज्य भिक्खू धम्मदीप महाथेरो हिंगोली, पूज्य भिक्खू विपसनाचार्य पयारत्न थैरो नांदेड, पूज्य भिक्खू महावीरो थैरो काळेगाव, पूज्य भिक्खू धम्मशील थैरो हिंगोली व बीड, पूज्य भिक्खू रेवत बोधी नांदेड, पूज्य भिक्खू चंद्रमुनी हिंगोली, पूज्य भिक्खू धम्मघोष हिंगोली, पूज्य भिक्खू संघरत्न वसमत, पूज्य भिक्खू चंद्रमणी वसमत, पूज्य भिक्खू आर्याजी चारुशिला थैरो नांदेड, पूज्य भिक्खू बुद्धभूषण, पूज्य भिक्खू धम्मघोष थैरो नागपूर यांची धम्मदेशना संपन्न झाली. यावेळी वंचितचे युवा जिल्हा अध्यक्ष योगेश नरवाडे, विशाल देशमुख, अक्षय इंगोले, बंडू नरवाडे, प्रफुल्ल सूर्यवंशी, ॲडव्होकेट आनंद खिल्लारे, नितेश कवाने, मयूर नरवाडे, निखिल कवाने, विनय राजपूत, राजरत्न बगाटे, प्रकाश पठाडे, मधुकर चारसे, सुगंधे साहेब, अभिजित गिरबिडे, फिकी गायकवाड, क्षितिज पाईकराव, शोभा अशोक कळासरे व धम्मदेना महिला मंडळ व तरुण भीमजयंती मित्रमंडळ छत्रपती शाहूनगर हिंगोली सर्व बौद्धोपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Arun Dipke, T V seven, Hingoli.
අනාගතා පච්චුප්පන්නා ච යේ සංඝා.
Tathagata भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूज्य भदंत उपासनाचार्य पन्यारत्न ज्येष्ठवीर दीप प्रज्वलित करून या ठिकाणी या कार्यक्रम उद्घाटन करते. म्हणा साधू.
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Aya dhammānudhammapaṭipattiyaṃ buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyaṃ dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyaṃ සංඝං පූජේමි.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचारांना अभिवादन. आज शाहूनगरमध्ये भिक्खू पय्यावर्धन यांचा प्रथम वर्षावास संपन्न होत आहे. कठीण चिवरदान जे अतिशय सुंदररित्या सर्व महिला मंडळाने रात्री जागे राहून परित्राण पाठ म्हणजे शिवलेला आहे. आणि कठीण चिवरदान काय असते परिसरातील उपासकांना पय्यावर्धन यांनी तीन महिन्यापर्यंत इथं वर्षवासाचं अधिष्ठान करून लोकांना उपदेश केलेला आहे. त्यानिमित्ताने आज कार्यक्रमाचं आयोजन कठीण चिवरदान आणि वर्षावास समारोप, भिक्खू संघाला संघदान, भोजनदान आदी चिवरदान, परिष्कारदान आदी दान देऊन कुशलकर्म, सत्कर्म, पुण्यकर्म करण्याचं आयोजन आज शाहूनगर हिंगोली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तेव्हा आपण सर्व उपासक उपासिकांनी अशा चित्तामध्ये श्रद्धा उत्पन्न होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपलं कुशल सत्कर्म मंगल कर्म करून घ्यायचं आहे. सर्वांचं मंगल.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भिक्खू पय्यावर्धन. आज या ठिकाणी माझा प्रथम वर्षवास समापन सोहळा आणि कठीण चिवरदान सोहळा संपन्न होत आहे. आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत मातोश्री रमाबाई आंबेडकर बुद्धविहार या ठिकाणी मिलिंद प्रश्न या धम्मग्रंथाचं मी वाचन करून, पठण करून लोकांना सद्धम्म सांगण्याचं काम केलेलं आहे. जसं मला जमेल अगदी त्याप्रमाणे त्या धम्माच्या बलाने मी या ठिकाणी सद्धम्म पेरण्याचं काम केलेलं आहे. व आज सर्वांच्या परिश्रमाने, सर्वांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, विशेष म्हणजे आमचे गुरुवर्य पूज्य भदंत विपस्सनाचार्य पन्यारतनजी थेरो, पूज्य भदंत धम्मशीलजी थेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सकाळी आपण या ठिकाणी महान अशा या धम्मध्वजाचे ध्वजारोहण संपन्न केले आठ वाजता आणि आता अकरा वाजता भिक्खू संघाचं भोजन संपन्न झालं. एक वाजता कार्यक्रमाला सुरुवात आणि पूर्ण दिवसभर भिक्खू संघाचे प्रवचन सुरू राहणार आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून सद्धम्माचा हा प्रचार प्रसार आपण आपल्या धम्मबलाप्रमाणे आपण करायचा आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये धम्म पेरण्याचं काम करायचं आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.